असे मस्त आपले कुरकुरीत साबुदाणा वडे तयार झालेले आहेत. असे वरून असे कुरकुरीत आणि आतून असे सॉफ्ट झालेले आहेत. तुम्ही बघू शकता फोडूनसुद्धा असे मस्त झालेले आहेत साबुदाणा वडे आपले. आपले वडे फुटू नये त्यासाठी आपल्याला साबुदाणा व्यवस्थित भिजवून घ्यायचा आहे आणि बटाटेसुद्धा आपल्याला व्यवस्थित उकडून घ्यायचे आहेत. ह्या दोन गोष्टी जर व्यवस्थित केल्या तर साबुदाणा वडे आपले तळताना बिलकुल फुटणार नाहीत. असे मस्त आपले साबुदाणा वडे तयार झालेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत साबुदाणा वडे. शिवरात्र जवळ आलेले आहे. साबुदाण्याची खिचडी नेहमी नेहमी खाऊन आपल्याला कंटाळा येतो, काहीतरी वेगळं खावं असं वाटतं. तर आज आपण बनवणार आहोत साबुदाणा वडे. तर त्यासाठी मी इथं एक कप साबुदाणा दोन तास भिजत घातलेला होता. व्यवस्थित आपला साबुदाणा भिजलेला आहे. इथं मी चार मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. पाच ते सहा शिट्ट्या करून याला थंड करून याच्यावर साल काढून घेतलेले आहे. मी इथं शेंगदाणे भाजून त्याचं थोडंसं जाडसर कूट करून घेतलेलं आहे. चार ते पाच हिरव्या मिरच्या मी थोड्याशा जाडसर मिक्सरमधून काढून घेतलेल्या आहेत. फक्त मिरच्याच काढलेल्या आहेत, यामध्ये मी दुसरं काही घातलेलं नाही. इथं सेंदा मीठ घेतलेलं आहे मी, हे उपवासाला चालतं मीठ. तुम्हाला जर चालत असेल तर यामध्ये कोथिंबीर किंवा जिरे घालू शकता. आमच्याकडं खात नाहीत त्यामुळं मी जिरे आणि कोथिंबीर घालणार नाही. तर आता सुरुवातीला आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. सुरुवातीला आपल्याला हे बटाटे व्यवस्थित असे बारीक करून घ्यायचे आहेत. तुम्ही हातानं किंवा मॅशरनं सुद्धा मॅश करू शकता. तर मी हातानंच व्यवस्थित हे बटाटे बारीक करून घेणार आहे. व्यवस्थित आपल्याला हे बटाटे बारीक करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित मी हे बटाटे हातानं बारीक करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता असे मस्त बारीक झालेले आहेत बटाटे आपले. आता यामध्ये आपण भिजवून घेतलेला साबुदाणा घालायचा आहे आपल्याला. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट घालायचं आपल्याला. आता यामध्ये घालायची आपल्याला मिक्सरमधून काढून घेतलेली मिरची, हिरवी मिरची. या ठिकाणी तुम्ही लाल मिरची पावडरसुद्धा वापरू शकता. तर यामध्ये आपल्याला घालायचे चवीपुरतं मीठ. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याचा एक डो बनवून घ्यायचा आहे आपल्याला.
सगळं मिक्स झालं पाहिजे व्यवस्थित. आपल्याला मिक्स करून याचा एक मस्त असा डो बनवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे एक डो बनवून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. असा मस्त डो झालेला आहे आपला बटाटे आणि साबुदाण्याचा. तर आता आपल्याला वडे बनवायला घ्यायचे आहेत. आपल्याला हाताला थोडंसं सुरुवातीला तेल लावायचं आहे, म्हणजे हाताला चिटकणार नाही आहे. आपल्याला एक लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे वडे बनवू शकता. तर आपल्याला मी लिंबा एवढा गोळा घेतलेला आहे, तर आपल्याला याचे वडे बनवायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता, आपल्याला असेच वडे सगळे बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी वडे बनवून घेतलेले आहेत. मी एवढेच वडे बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे सुरुवातीला तळून घ्यायचे आहेत आणि बाकी राहिलेले सुद्धा बनवून नंतर तळायचे आहेत. थोडेसे वडे आपल्याला चपटेच बनवायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित तळले जातात. आता आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे, तर वडे तळायला घेऊया आपण. तेलसुद्धा आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे, तर यामध्ये थोडंसं आपण हे मिश्रण टाकून बघूया. तेल आपलं मस्त गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला वडे सोडायचे आहेत. तेल आपल्याला कडकडीत तेल गरम करायचं आहे, म्हणजे असे व्यवस्थित वडे तळले जातात. आता आपल्याला टाकल्या टाकल्या लगेच पलटी करायची नाहीत, एखादा मिनिट आपल्याला हे असेच ठेवायचे आहेत आणि नंतर आपल्याला हे पलटी करून घ्यायचे आहेत. एक मिनिटभर झालेला आहे, तर आता आपण वडे पलटी करून घेऊया. व्यवस्थित आपल्याला हे वडे पलटी करून घ्यायचे आहेत. आता दोन्ही साईडकडून आपल्याला हे थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत, असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. असे मस्त झालेले आहेत आपले वडे. तर आता आपण दोन्ही साईडकडून व्यवस्थित तळून घेऊया. असे मस्त आपले वडे तळलेले आहेत, असा गोल्डन कलर झालेला आहे. काही जणांचे वडे फुटतात असे तेलामध्ये टाकल्यावर, तर आपले हे वडे अजिबात फुटलेले नाहीत. काही काही वेळेस यामधला साबुदाणासुद्धा कढईच्या बाहेर उडून जातो, वडे फुटतात. तर आपले वडे अजिबात फुटलेले नाहीत, असे मस्त झालेले आहेत आपले वडे. तर आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता असे मस्त झालेले आहेत. आता बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत वडे. तर बाकीसुद्धा आपण तेलामध्ये सोडूया वडे.
आता हे सुद्धा आपल्याला गोल्डन कलर होईपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत वडे. असे मस्त गरमागरम आपले साबुदाणा वडे तयार झालेले आहेत. खायला खूप छान लागतात. तुम्ही हे दह्याबरोबर, तुम्हाला जर उपवास नसेल तर तुम्ही सॉसबरोबर किंवा पुदिन्याच्या चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा चहाबरोबर खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.